भाऊ, या ठिकाणी आता खटाव तालुक्यात परिवर्तन तर होतच आहे. राष्ट्रवादी पूर्णपणे आपण आतापर्यंत काम करत होता, पण आता संपवण्याचा निर्धार करूनच तुम्ही बाहेर पडलेला आहात. तर खटाव खटाव मान जो मानला जात होता आतापर्यंत बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्यातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन तुम्ही बाहेर पडलेला आहात. तर आज जो भाजपला पाठिंबा तुम्ही दिलेला आहे तो भाजपचा पाठिंबा असाच पूर्णपणे राहणार का?
महंत यांच्या मठामध्ये आपण सर्वांनी जायचंय.
मी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सांगतो, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की तुम्ही एवढंच म्हणताय की मान खटावमध्ये परिवर्तन झालं असं म्हणताय, मी तर म्हणतो की माढा जिल्ह्यात करमाळा असेल, सांगोला असेल, अकलूज माळशिरस असेल आणि माझा मान खटाव फलटण पण असेल, तर सहाचे सहा तालुक्यामध्ये आता परिवर्तन दिसायला सुरुवात झालेली आहे.
प्रकाश महंतांच्या मठामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी जायचं आहे. जनता स्वाभिमानी आहे, पिकलेली आहे, गंजलेली आहे. ज्या पद्धतीने औंधमधील जनता सहन करते आहे त्याच पद्धतीनं मानखटामध्ये जनता सहन करत होती आणि ती जनता मला वरती काढायची आहे.
आणि आज आपण बघितलं असेल अकलूजमध्ये मोदी साहेबांची सभा होती. त्या सभेला माझ्या माहितीनुसार दोन ते अडीच लाखांचा जनसमुदाय होता.
ती जनता जी भूलथापांना बळी पडली, आजपर्यंत या मानखटामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं सत्ता स्थापन केली, त्यांचेच आमदार खासदार या ठिकाणी.
आणि फक्त तुम्ही म्हणताय ते मान खटावमध्ये परिवर्तन होणार आहे असं नाही, तर शंभर टक्के तेवीस तारखेला तेवीस एप्रिलला जे मतदान होणार आहे आणि तेवीस मेला जो निकाल लागणार आहे तो परिवर्तनाची एक मोठी नांदी असेल हे ठामपणे.
मी या ठिकाणी आपल्यासाठी हे का सांगतोय की लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडणारा हा तरुण तडफदार कार्यकर्ता, औंधच्या पाण्याचा प्रश्न भाऊ असेल,
भाऊ, आता हे जे लोकसभेचं आहे, याच्यानंतर विधानसभा लागणार आहेत, त्या अनुषंगानं या गटात काम कार्यकर्त्यांचं सुरू झालेलं आहे, अशी जवळजवळ सगळीकडेच वार्ता सुरू झालेली आहे.
औंधच्या विकासाचा प्रश्न असेल, औंधच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल,
आणि आज तुम्ही औंधमध्ये आलाय आणि औंधमध्ये आला असता या ठिकाणी तुम्ही पाण्याचे टँकर दिले होते एक सामाजिक व्ह्यूनं, परंतु ते पाण्याचे टँकर या ठिकाणी आचारसंहितेचा भंगता म्हणून या ठिकाणी होत असल्याचं सांगून बंद करण्यात आले. तर सामाजिक कार्यात म्हणजे राजकारणाच्या व्ह्यूनं देखील असताना तुम्ही सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करता असं लोकांमधून येतं, तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगा?
ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
महंत यांच्या मठामध्ये आपण सर्वांनी जायचंय.
कारण ट्रेलरमध्येच विरोधक घायाळ झाले आणि त्यांना एवढं पण कळत नाही की लोकांना कळायला पाहिजे की प्रतिष्ठान सामाजिक कामं करत असतं.
प्रकाश महंतांच्या मठामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी जायचं आहे.
गेले सात ते आठ वर्ष झाले हे लोक सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यम माध्यमातून सामाजिक काम करत आहेत, त्या लोकांना अडवावं का हे जर विरोधकांना कळत नसेल, उलट माझा टँकर अडवला पाहिजे, प्रतिष्ठानचा टँकर अडवला लोकांच्या भावना त्यांच्या विरोधात आणि माझं इथून पुढे एवढंच म्हणतो, निवडणुका येतील जातील, पण सामाजिक काम करत असताना आपण विरोधकांना माझी विनंती अडवू नका, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे.
जनता स्वाभिमानी आहे, पिकलेली आहे, गंजलेली आहे. ज्या पद्धतीने औंधमधील जनता सहन करते आहे त्याच पद्धतीने मानखटामध्ये जनता सहन करत होती आणि ती जनता मला वरती काढायची आहे. ती जनता जी भूलथापांना बळी पडली, आजपर्यंत या मानखटामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं सत्ता स्थापन केली, त्यांचेच आमदार खासदार या ठिकाणी.
आपल्या माध्यमातून एवढंच आपल्याला सांगतो
मी या ठिकाणी आपल्यासाठी हे का सांगतोय की लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडणारा हा तरुण तडफदार कार्यकर्ता, औंधच्या पाण्याचा प्रश्न भाऊ असेल,
की आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकर तेवीस मेला कमीत कमी पन्नास ते पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून येतील हे ठामपणे शेखर गोरे बाहेरून पाठिंबा जरी दिला तरी मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
औंधच्या विकासाचा प्रश्न असेल, औंधच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल.
आणि आजची जी सभा झाली ही थोडक्यात मी खटाव तालुक्यातली पहिली सभा आहे. खटाव तालुक्यात मी कमीत कमी आतापर्यंत तीस ते पस्तीस गावाची मिटिंग घेतली, सभा ही पहिलीच आहे. आणि तुम्हाला या सभेतून दिसून आला असेल की दहशतमुक्त माण खटाव करण्यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल. आणि म्हणून तेवीस मेला कोणत्याही किमतीवर आमचा उमेदवार निवडून आणण्याची.
म्हणतो यांच्या मठामध्ये आपण सर्वांनी जायचंय.